सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये. भारत देशामध्ये सर्वात कमी मानधनावर काम करण्यासाठी सम्यक फाउंडेशन प्रणित श्रमिक मजदूर संघ शालेय पोषण आहार कर्मचारी स्वयंपाकी व मदतनीस या संघटनेच्या वतीने त्यांच्या विविध मागण्या धननावर काम करणारा वर्ग म्हणजे प्रधानमंत्री पोषण आहार योजनेतील स्वयंपाकी व मदतनीस कर्मचारी हा वर्ग आहे. या वर्गाला आज रोजी 83 रुपये रोज मानधन मिळत असून शालेय विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा प्रश्न त्यांचे भवितव्य या कर्मचाऱ्यांवर अवलंबून आहे. परंतु इतका महत्त्वाचा हा घटक असून देखील त्यांच्या समस्या आजपर्यंत प्रलंबित आहे. म्हणून सम्यक फाउंडेशन प्रणित श्रमिक मजदूर संघ शालेय पोषण आहार कर्मचारी स्वयंपाकी व मदतनीस या संघटनेच्या वतीने त्यांच्या विविध मागण्या संदर्भात हिवाळी अधिवेशनामध्ये त्यावर चर्चा व्हावी यासाठी निवेदन काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले यांच्याकडे संघटनेचे संस्थापक अध्यक्ष महेंद्र विधाते व राज्य समन्वय शरदराव लोहकरे, नागपूर महिला काँग्रेसच्या शहर काँग्रेस न्यास नुसरत ली यांनी नागपूर या ठिकाणी त्यांना दिले आहे. सदर प्रश्न हा अतिशय गंभीर असून या कर्मचाऱ्यांच्या समस्या तातडीने सभागृहात मांडून त्यांना न्याय मिळवून देणार असल्याचे नाना पटोले यांनी सांगितले. या प्रसंगी संघटनेचे इतर पदाधिकारी उपस्थित होते. आपले सकारात्मक विचारच शरीराचे आरोग्य बनवत असतात. मनाला स्वच्छ ठेवा, भूतकाळाशी तुमच्याशी झालेले व्यवहार विसरून जा. दुसऱ्यांना आपण बदलू शकत नसल्याने आपण सतत सत्कर्म करीत केले पाहिजे. आपले कर्म आपले भाग्य ठरवित असल्याचा संदेश आंतरराष्ट्रीय स्तरावरील व्याख्यात्या शिवानी दिदी यांनी दिले. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना शिवानी दिदी यांनी सकारात्मक विचार तुमचे आयुष्य बदलू शकतात हे स्पष्ट करताना सांगितले की स्वतःशी नातं जोडा, स्वतःशी संवाद साधा, सकारात्मक विचारांनी शरीरातील ऊर्जा वाढते असे त्यांनी आपल्या प्रबोधनातून सांगितलं आहे. प्रारंभी केवळ दुर्बल घटकांना लाभार्थ्यांना असलेली आयुष्यमान भारत जन आरोग्य योजना आता टप्प्याटप्प्याने सर्वांना लागू होत आहे. त्या दृष्टीने जिल्ह्याचे उद्दिष्ट 14 लाखांवरून 31 लाखांवर गेले आहे. या 31 लाखांपैकी आतापर्यंत 9,84,000 लाभार्थ्यांनीच आयुष्यमान कार्ड काढले आहे. त्यामुळे सर्व शिधापत्रिका धारक आणि महाराष्ट्र राज्याचे रहिवास प्रमाणपत्र असणाऱ्यास या योजनेचा फायदा होणार आहे. सध्या या योजनेचे अंत्योदय व पिवळ्या शिधापत्रिकांचा समावेश करण्यात आला आहे. टप्प्याटप्प्याने केशरी शिधापत्रिका धारकांनाही कार्ड मिळणार आहे. भांड्याच्या दुकानात कामाला असलेल्या नोकरानेच मालकाच्या घरातून 7.5 तोळे सोन्याचे दागिने पळवल्याची घटना शहरातील काळेमळा येथे घडली. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलिसांनी नोकराला ताब्यात घेतलंय.
श्रीरामपूर तालुक्यातील 2 शासकीय वाळू विक्री केंद्रावरील कोटा पूर्ण झाल्यामुळे 600 रुपये ब्रासची विक्री थांबवण्यात आली आहे. अशी माहिती नायब तहसीलदार राजेंद्र वाघचौरे यांनी दिली आहे. वाढीव वाळू उत्खननास परवानगी मिळाल्यानंतर पुन्हा नोंदणी सुरू करण्यात येईल असेही त्यांनी स्पष्ट केलं आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. ahmednagar येथील सारडा विद्यालयाचे मुख्याध्यापक हेरंब कुलकर्णी यांच्यावर झालेल्या हल्ल्याप्रकरणी विधानसभेच्या अधिवेशनात शुक्रवारी आमदार बाळासाहेब थोरात यांच्यासह 28 आमदारांनी तारांकित प्रश्न उपस्थित करत सरकारने काय कारवाई केली असा सवाल केलाय. त्यावर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणातील 5ही आरोपींना अटक करण्यात आली असून कुलकर्णी यांना पोलीस संरक्षण देण्यात आल्याची माहिती दिली आहे. शिर्डी शहरातील नगर मनमाड रोड नजीक हॉटेल साई यशराजमध्ये साई दर्शनासाठी आलेल्या श्रीरामपूर तालुक्यातील खैरी निमगाव येथील बहीण भावंडांनी ओढणीने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. ही घटना शुक्रवारी दुपारी घडली. याबाबत अधिक माहिती अशी की निखिल किशोर वारुळे व निकिता किशोर वारुळे या दोघांनी अज्ञात कारणावरून एकाच ओढणीने गळफास घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणी शिर्डी पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. नगर तालुक्यातील इमामपूर येथे अपहरण झालेल्या तरुणाचा विजेचा शॉक देऊन खून झाल्याची घटना शुक्रवारी उघडकीस आली आहे. अपहरणाचा गुन्हा दाखल केलेल्या प्रकरणाचा अवघ्या 24 तासात तपास करून खुनाचा प्रकार उघडकीस आणण्यात MIDC पोलिसांना यश आले. तरुणाच्या खून प्रकरणाने इमामपूर गाव हादरले असून गावामध्ये तणावपूर्ण शांतता आहे. हनुमंत दामोदर आवारे असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. श्रीगोंदा शहरातील एका नामांकित विद्यालयाच्या वसतिगृहात राहणाऱ्या 2 अल्पवयीन मुलींना 2 तरुणांनी चाकूचा धाक दाखवीत फोटो व्हायरल करण्याची धमकी देत अत्याचार केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी 2 तरुणांसह त्यांना मदत करणाऱ्या एका अल्पवयीन मुलीच्या विरोधात श्रीगोंदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अखेर ताजनापूर उपसा सिंचन योजना टप्पा 2 चे पाणी वितरण कुंडात पोहोचले आहे. शेवगाव तालुक्यातील 20 गावांसाठी संजीवनी ठरणारी ही योजना अंतिम टप्प्यात असून योजनेच्या 5 पैकी 2 वितरण कुंडात पाणी पोहोचून त्यांची यशस्वी चाचणी घेण्यात आल्याची माहिती आमदार मोनिका राजळे यांनी दिली आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथे थांबतो, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.